नमस्कार, जय महाराष्ट्र. मातोश्रीवर पुन्हा शिवसैनिकांची घरवापसी सुरू. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात एक मोठा राजकीय धक्का. हजारो कार्यकर्त्यांसह पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश. हाती बांधले शिवबंधन. काय आहे सविस्तर, नक्की जाणून घेऊया. त्याआधी चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा निष्ठावंत शिवसैनिकांची घरवापसी सुरू झाली आहे. पुन्हा एकदा या नेत्याने भगवा ध्वज हाती घेत पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवला. या नेत्याच्या पक्षप्रवेशामुळे जिल्ह्यात संघटनेला बळ मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. या बड्या नेत्यांसहित त्यांच्या हजारो पदाधिकाऱ्यांनी केलेला पक्षप्रवेश म्हणजे शिवसैनिकांची निष्ठा ही स्वार्थापेक्षा मोठी आहे आणि ती सत्तेपेक्षाही जास्त मौल्यवान आहे. जे आज सत्तेच्या मागे धावले त्यांना बाळासाहेबांचे विचार केवळ नावासाठी हवे आहेत, पण निष्ठा नाही. ही घरवापसी सिद्ध करते की सामान्य शिवसैनिकांचा आणि महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास आजही मातोश्रीसोबत आहे. सत्तेसाठी गेलेले परत येतील येतीलच याची खात्री नाही, पण जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते मात्र आता पुन्हा मातोश्रीकडे परत येताना दिसत आहेत. शिंदेंच्या ठाण्यातील उप उपविभाग प्रमुख रामचंद्र पिंगुळकर यांचा पक्षप्रवेश समारंभ मातोश्रीवर अत्यंत उत्साहात पार पडला. पिंगुळकर यांच्या पक्षप्रवेशामुळे ठाणे जिल्ह्यातील संघटनेला एक नवी ऊर्जा मिळाली आहे. जे निष्ठा सोडून गेले होते त्यांना आता पश्चाताप होत असून ते पुन्हा मातोश्रीच्या छताखाली येताना दिसत आहेत. सत्तेची चकाकी कमी झाल्यावर खऱ्या निष्ठेची किंमत कळते, म्हणूनच मातोश्रीवर परत येण्याची लाट सुरू झाली आहे. हा पक्षप्रवेश आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. असंतुष्ट कार्यकर्त्यांनाही या पक्षप्रवेशामुळे घरवापसीसाठी प्रोत्साहन मिळू शकते. पक्षप्रवेशावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे, माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उपनेत्या किशोरी पेडणेकर तसेच पदाधिकारी उपस्थित होते. एकूणच ठाण्यात पुन्हा एकदा निष्ठाविरुद्ध सत्ता ही लढाई तीव्र झाल्याचे या पक्षप्रवेशामुळे स्पष्ट झाले आहे.